हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मी Vishakha Nimbalkar माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आणि अक्षरशः आम्ही आज शुभांगी झोंबडे यांच्या घरी आलेलो आहे, ताईंच्या घरी. आणि त्यांनी खूप छान प्रकारे असं स्वयंपाक बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही पण जेवण करायला येऊ शकता. ताई या थोडा वेळ बोला. एक तर पहिल्यांदा ब्लॉग बनवते मी, बनवलेला नाही, त्याच्यामुळे चुकतंय माझं. ताईंना अनुभव आहे, त्याच्यामुळे ताई बोलते.
माझं ब्लॉगच असतात ना, तर ताई आल्यात, विशाखा ताई माझ्या घरी आलेले आहेत.
हां,
आणि मला स्वयंपाक करायचा तर मला उरकतच नव्हतं, त्याच्यामुळे ह्या काही जरा दमाने आल्यात. स्टॉप कर.
फायनली आपण या बागेमध्ये पोहोचलेलो आहे आणि ही बाग तुम्ही पाहू शकता, जी पाठीमागची बाग आहे, तर इथं शूट आहे. फायनली आपण या बागेमध्ये पोहोचलेलो आहे आणि खूप अशी मोठी बाग आहे, तुम्ही पाहू शकता. कोकिळे पण किती छान ओरडतात ते. कशी वाटते मी या लुकमध्ये? पुन्हा आता चालू करणारच आहे शूट. ताई शुभांगी ताई येतात ते म्हणून थांबलो या एका गाडीमध्ये, दोघींना नसतं येता आलं. तो मुलाचा पण रोल आहे ना, तर त्याच्यामुळे त्यांना आणायला गेलेत. आणि थोड्याच टाईममध्ये, अरे चिंचा पडायला लागली अंगावरती, नका पडू चिंचा. नागिनीचा रोल करणार आहे. थोडीशी भीती आहे, थोडासा नर्वसपणा आहे की मी फर्स्ट टाईम नागिन लुक पण माझा फर्स्ट टाईम नागिन आहे, डान्स पण पहिल्यांदा नागिनीचा करणार आहे आणि स्टोरी पण तशी आहे. जमती का नाही हे थोडंसं दडपण आहे मनामध्ये, पण प्रयत्न करील की नक्की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल म्हणून. वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातूनच कला आपली प्रदर्शित होते आणि कला दाखवता येते. तर हा एक माझ्यासाठी खूप चांगल्या प्रकारे चान्स आहे, संधी आहे की व्हिडिओ किंवा वेब सिरियल आपण जे काढणार आहोत ती तुम्हाला नक्की बघायला आवडेल. प्रयत्न करील मी तशी काढण्याचा प्रयत्न. आतापर्यंत तर काय मला एवढं जमलेलं नाही आहे, पण आता नक्की जमेल. Thank you. चालवले ताईंनी. हे पाहा तुम्ही कशा आमच्या अवस्था आहे, कसं भरले साड्या आम्ही काय केले. तिकडची बाग नाही आहे म्हणले एवढी मोठी, तिकडे खूप छान प्रकारे बाग आहे आणि पाणी पण त्या बागेला सोडलं जाते, त्याच्यामुळे गवत पण खूप छान आहे. त्याच्यामुळे भारी नाही का, भारी व्हिडिओ बनवला जाईल म्हणून ताईंनी आणले आम्हाला इकडं. चालत चालत किती लांब आले तुम्ही पाहू शकता. आणि खरंच ताई जशा बोलल्या ना तशा खरंच खूपच मोठी बाग आहे ही आणि भारी शूट होईल.
तरी तुम्ही काही फिरले ना पलीकडून लई मोठे.
हो ना. आज मग काय सर्व फिरायचं आहे 6 वाजेस्तोपर्यंत, इथनं गाडी हलवायचीच नाही 6 वाजेपर्यंत. आता काढायचं फिरायचं मस्त. आणि खरंच खरंच खूप भारी बाग आहे. वाव, मला तर झोप लागेन आता या बागेच्या खाली. कुठे आहेत अजून? इकडे का? इकडे छान होतं की मग. इकडचं नारळाची झाडं ही देते ना का तिथं परमिशन?
आहे तिथं पण, इथं बी आहे.
खूप भारी वाटते ना ती नारळाची झाडं, बघ ना, खूप छान वाटतात ते.
तिकडं आतमध्ये आहे ना.
आहे का?
ठीक आहे, इकडं नारळाची झाडं.
ही आपलीच गाडी आहे का?
हो. ही चिक्कूची बाग आहे. ही बाग एवढी मोठी आहे ना, दिवसभर फिरलो आपण 4 दिवस 8 दिवस तरी फिरून होणार नाही, एवढी बाग मोठी.
चालते चल. हां. हो ना.
हा.
अरे वा, म्हणून तर एवढ्या लांब आलोय ना आम्ही शूटसाठी.
आम्ही पहिला का इथं विहीर आहे ना, ह्या विहिरीत आम्ही धुणं धुवायला यायचो पहिलं.
कुठे गेले हे? किती मोठी बाग आहे, अजून पण पुढं पुढं चला म्हणतात एवढ्या मोठ्या बागेमध्ये. आहे बाबा, घरे वगैरे आहेत तिथे, पण पुढे पुढे चला म्हणतात ते अजून सुद्धा. किती मोठी बाग आहे, बापरे. मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा एवढी मोठी बाग बघितली आणि ती पण चिक्कूची. हां, पुढे खूप छान आहे नारळाची झाडं वगैरे. हो काही इकडे शूट करायचं छान आहे ना. मला तर खूप आवडले, पण देऊन लागले. आणि असं वाटतंय की आपण ह्या बागेमध्ये चाललोय खरं, पण नागिन आली, पण एखादा नाग असलं तर काय करायचं? मी डसायच्या आधी तोच मला डसायचा, नाही का? फायनली आपण या बागेमध्ये पोहोचलो आणि शूट आता चालू करतोय.
नागेश, नागेश. चिक्कू तोडल्यात, आता गम्याला भरून ठेवलंय तिथं. एवढा ढीग लागला, एक दोन काटक्या कुटक्या थोडस सरपण बी न्यावं लागणार आहे संध्याकाळी. पाला पाचोळा सगळा आडवा पडलाय. मला घरचं काम करायचं, घरचं बी करावं लागतं, लेकरांचं आवरायचं, मग पुन्हा शाळेत यायचं. ते आपलं काय शाळेत येऊन घरी यायचं, घरचं काम लेकरं घेऊन पुन्हा शाळेत यायचं, घरी यायचं, लय अवघड आहे. तिथं तर सगळे येणार जाणार. हो कुठे अयो साफ आहे ना.
हॅलो फ्रेंड, आता शूट झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहे घरी. ही बाग आहे बघा आणि शूट झालेलं आहे आता आणि आम्ही घरी चाललेलो आहे. चला बघूया आता घरी गेल्यावरती एक सीन आहे ताईंच्या इथे, काय म्हणतात ताई बघूया. ताई बोला थोडंसं.
आता इथं आता कॅमेरा धरते ना, आम्हाला इथला विहिरीचा शूटिंग घ्यायचंय, शूट घ्यायचंय थोडस.
हो बाई, विहिरीचं पण घ्यायचंय बाई.
हा, विहीर डबडबलेली, डबडबले,
ऐकू बाई, डब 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 म्हणजे कशी डबडबली, कसं काय डबडबली, डबडबली का टपटपली का भरली?
विहीर डबडबलेली आहे असल्या उन्हाळ्यात सुद्धा.
अच्छा, भर उन्हाळ्यामध्ये इथे एक विहीर आहे जी आपण बघितली ना बाग, त्या बागेला इथलं पाणी जातंय ती विहिरीला. अरे बापरे, खरंच की खूपच आहे की भरलेली, जशी की ताईंच्या भाषेमध्ये डबडबलेली आहे विहीर खूपच, खरंच की खूपच आहे. हे पा,
पावल्याला सीन घ्यायचा एक.
पावल्याला नागिन पोहती का पाण्यामध्ये?
हा मग तुम्हाला पावल्याला घ्यायचंय.
लुक काढला ना मी, आधीच घ्यायला पाहिजे होती, घेतलं असतं ना मग.
शंभू मागवा,
नारळात घेणार होते वर चढताना, तिथला घेतला, नारळातलं घेतलंच नाही तुम्ही सीन.
शंभू मागवा.
होय, नारळातलं सीन तुम्ही घेतलंच नाही वर नागिन चढलेली.
हा तुम्ही का नाही चढले? आता टाका मारा एक उडी इथं, चला.
काय नाही, उडी नाही बाबा. खरंच जास्त पाणी बाबा विहिरीमध्ये खरंच.
हा या इकडे, चला द्या त्यांच्याकडे.
हा एक घ्या की.
लेफ्ट पण नाही आणि काहीच नाही, नुसतं चालत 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 चालत.
अयो, माझा मोबाईल बंद पडला.
माझा उलट मेकअप छान होता, तर मला म्हणजे छान नाही मेकअप आणि असं छान. काय झालं कुठं कुठं करायचं?
होय, मोबाईलच बंद पडला, स्विच ऑफ झाला.
कसं काय चार्जिंग करायचं नाही काय?
काढून कोणी काढला होता काय की बाई, उलटाच घातलाय.
चला पाहू शकता, झालेला आहे. आता ताईंचं शूट चाललेलं आहे, ताईंचं शूट चाललेलं आहे. घरी खूप उशीर झालेला आहे, सर्वजण खूप ओरडले, काय करायचं. नागिनची ॲक्टिंग पण जमत नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं उशीर झालेला आहे, पण ठीक आहे, झालेला आहे. सीन खूप मस्त आहे, सर्वांनी खूप छान काम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ताई आलेले आहेत खालीपर्यंत सोडवायला, त्या पण ब्लॉग बनवताय ते.
व्लॉग चाललेला आहे. लाईक शेअर आम्ही छान छान व्हिडिओ बनवलेले आहेत, comedy व्हिडिओ, भांडणाचे व्हिडिओ छान छान बनवलेले आहेत. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघा, आमचे खूप छान व्हिडिओ आहेत आणि मेहनत लय घेतलेली. चिकूच्या बागेत जाऊन आम्ही तिथे व्हिडिओ बनवलेले.
खूप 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 नागिनच्या ह्याला खूप मेहनत घेतलेली
इतकं मेहनत घेतली ना, लय मेहनत घेतलेली.
खूप. आणि एवढं ऊन होतं तरी पण आम्ही कोणताच कलाकार थांबलेला नाही. एवढं ऊन असताना सुद्धा कलाकार थांबलेले नाहीत.
हां, असल्या उन्हात आम्ही शूटिंग चालू होतं आमचं.
पाणी शेवट खूप बागेमध्ये होतं शूट आणि पाण्याचा खूप इश्यू आला.
आमचा पण जावा जावांचा दोघींचा माझ्या चॅनलवर येणार आहे आणि नागिनीचा ह्यांच्या चॅनलवर येणार आहे.
पाण्याचा इश्यू होता तरी पण तहान लागलेली असून सुद्धा कोण सुद्धा पाणी पिलं नाही, पण पहिला सीन केलेला आहे का तर उशीर होऊ नये म्हणून. मला बागेत काहीतरी चावले होत आहे हो का?
मी तुम्हाला मगाच म्हणलं नाही, तिथं मग बागेतच चावलंय, पण त्याचा सुजलंय जरा त्याच्या पाहिजे.
अरे चला बाय ताई, बाय.
शिकून शिकून जवळ.